Ambernath शहरातील प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील लोकानगरी परिसरात गणपती मंदिरासमोरील संपूर्ण मुख्य रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत खराब अवस्थेत होता. मोठमोठे खड्डे, सतत उडणारी धूळ आणि पावसाळ्यातील चिखल यामुळे नागरिकांना रोजच्या ये जा करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. वाहनचालक, ज्येष्ठ नागरिक, शाळकरी मुले व पादचाऱ्यांसाठी हा रस्ता धोकादायक ठरत होता. या समस्येबाबत त्या काळातील लोकप्रतिनिधींना वारंवार तक्रारी व निवेदने देण्यात आली होती. त्या काळात स्वाती आतिश पाटील व सचिन शांताराम गुंजाळ हे नगरसेवक नव्हते. मात्र ते निवडून आल्यानंतर लोकानगरीतील या महत्त्वाच्या रस्त्याच्या प्रश्नाला गती मिळाली आणि अखेर गणपती मंदिरासमोरील मुख्य रस्त्याचे डांबरीकरणाचे काम पूर्ण करण्यात आले. रस्त्याचे काम पूर्ण झाल्याने लोकानगरी परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला असून वाहतूक अधिक सुलभ व सुरक्षित झाली आहे. परिसरात स्वच्छता व सुव्यवस्था सुधारली असली तरी नागरिकांचे म्हणणे आहे की केवळ रस्तेच नव्हे तर पाणी पुरवठा, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, स्वच्छता आदी इतर मूलभूत सुविधांकडेही तितक्याच गांभीर्याने लक्ष दिले जावे. नागरिकांमध्ये अशी भावना व्यक्त होत आहे. एकीकडे रस्त्याचे काम पूर्ण केल्याबद्दल समाधान व्यक्त केले जात असले तरी भविष्यात लोकानगरी परिसरातील इतर प्रलंबित प्रश्नांवरही तातडीने उपाययोजना व्हावी अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. विकासकामे केवळ तात्पुरत्या उपायांपुरती मर्यादित न राहता दीर्घकालीन व नियोजनबद्ध पद्धतीने व्हावीत अशी नागरिकांची स्पष्ट भूमिका आहे.